हॅलो व्ह्युअर्स, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं एका नव्या व्हिडिओमध्ये नव्या टॉपिकसोबत. तर आजचा व्हिडिओ खास यूट्यूबर्ससाठी आहे. तर यूट्यूबचे जे नवीन अपडेट आले आहेत ते तुम्ही ऐकलेच असतील, बऱ्याच यूट्यूबर्सचे व्हिडिओ बघून झाले असतील, आत्तापर्यंत बघायचं थोडे राहिले. तर तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की यूट्यूबचे जे नवीन अपडेट आहेत त्याच्यानुसार आता आपल्याला फक्त आणि फक्त ओरिजिनल ओरिजिनल कॉन्टेंट ज्यांचा आहे त्यांचेच व्हिडिओ चालणार आहेत असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. आता ओरिजिनल कॉन्टेंट म्हणजे काय? एका विषयावर किती पण जण व्हिडिओ बनवतात, पण ओरिजिनल कॉन्टेंटचा अर्थ काय की तुम्ही व्हिडिओमध्ये दिसा, तुमचं प्रेझेंटेशन पाहिजे, तुमचा आवाज पाहिजे, तुमचं दिसणं पाहिजे, तुमचं असणं पाहिजे. म्हणजे ओरिजिनल, सगळं ओरिजिनल, व्हिडिओ तुमचा, आवाज तुमचा, दिसताय तुम्ही, एकदम सोपी क्लिअर कन्सेप्ट आहे. म्हणजे मला एकदम काय म्हणतो ना आपण आपण असं टेक्निकली ऑफिशियली नाही बोलतायत, मी घरगुती पद्धतीने जसं सांगतो ना तसं सांगते तुम्हाला की एकदम सरळ साधी सोपी पद्धत आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये दिसा, कोणता पण टॉपिक घ्या, त्याच्यावर तुम्ही बोला, किंवा तुम्हाला जे काही ब्लॉगिंग वगैरे दाखवायचे ते तुम्ही स्वतः तुमचं तुमचं शूट करा, वरून व्हॉइस ओव्हर द्या. म्हणजे तुम्ही क्रिएट केलेली गोष्ट ओरिजिनलरित्या तुम्ही क्रिएट केलेली गोष्ट तुम्ही यूट्यूबवर अपलोड करू शकता, मग चॅनलला काहीच धोका नाही, बरोबर ना? बस एवढंच म्हणणं आहे त्यांचं. आता हे जे आपण लाईन बाय लाईन ऐकतो, ए I video चालणार नाही, ए I video चालणार नाही. आता ज्यांनी तयार केले त्यांना टेन्शन येणारच आहे, है ना. आता ए I video म्हणजे काय ते पण थोडक्यात सांगते. ए आय म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सपासून तयार केलेले व्हिडिओ, है ना. ते व्हिडिओ तयार केले जातात, त्याच्यामध्ये कुठेतरी आपण छोट्या छोट्या स्क्रीनवर दिसतो किंवा काहीतरी लाईन बाय लाईन लिहिलं जातं, तर असे व्हिडिओ चालणार नाही. दुसरे काय, ग्रीन स्क्रीनचे व्हिडिओ चालणार नाही. आता ग्रीन स्क्रीनचे व्हिडिओ म्हणजे काय, दुसऱ्याचा व्हिडिओ मागं चालू असतो आणि कुठल्या तरी कोपऱ्यात तो माणूस चिपकलेला असतो, बस त्याच्यापासून तो शॉर्ट व्हिडिओ तयार केलेला असतो, तर असे व्हिडिओ चालणार नाही. तिसरं काय की कॉपी म्हणजे इकडून तिकडून कॉपी केलेले, म्हणजे जे जसं तुम्ही इकडून तिकडून गुगलवरून वगैरे फोटोज घेता आणि काही व्हिडिओ क्लिप्स घेता, त्यांना सगळ्यांना एकत्र जोडता, समोर काहीतरी चार पाच लाईन लिहितो आपण आणि मागं म्युझिक चालू केलं जातं, है ना, तर असे व्हिडिओ चालणार नाही. तिसरे काय, लिपसिंगचे व्हिडिओ चालणार नाही. आता लिपसिंगचे म्हणजे जे कॉमेडी व्हिडिओ वगैरे नाही का, लिपसिंगचे व्हिडिओ ते चालणार नाही. आता ते तर व्हिडिओ माझ्या पण चॅनलवर आहेत, आता काय होतंय ते मला माहिती नाही, बरोबर.
त्यानंतर जे गाण्यांच्या लिपसिंगचे व्हिडिओ होते ते पण चालणार नाही. चालणार नाही म्हणजे त्या त्याच्याबद्दल त्यांनी काय अजून एवढं ऑप्श ऑब्जेक्शन नाही घेतलं. त्यांनी फक्त सांगितलं की जे गाणे तुम्ही म्हणजे तुमच्या व्हिडिओच्या बॅकग्राऊंडला, जे शॉर्ट व्हिडिओच्या बॅकग्राऊंडला तुम्ही जे गाणे वापरणार किंवा लिपसिंगसाठी जे गाणं वापरणार त्याचा रेन्यू रेव्हेन्यू फिफ्टी फिफ्टी share केला जाईल असं मी ऐकलं आहे, बरोबर. तर असं असे बऱ्यापैकी अशा काही गाईडलाईन्स त्यांनी सांगितलेल्या आहेत. तर मग पंधरा जुलैपासून त्या सगळ्या लागू होणार आहेत. तिथून पुढं असे व्हिडिओ टाकायला जमणार नाही. आधी ज्यांचे असतील त्यांचे चॅनल डिलीट केले जातील असं मला नाही वाटत बरं का. हा, डिमॉनिटाईज केले जातील, त्यांना काहीतरी मेल येईल, त्याच्यासाठी काहीतरी त्यांना म्हणजे काही कालावधी दिला जाईल, ते व्हिडिओ डिलीट करायला सांगितले, असं काहीतरी प्रोसेस होईल. म्हणजे असा माझा पॉईंट ऑफ व्ह्यू आहे, मी स्वतःचं मत मानते, असं होऊ शकतं. ठीक आहे, आता जे काय होईल ते पंधरा जुलैनंतरच आपल्याला कळेल. तर सांगायचं तात्पर्य काय की घाबरून जाऊ नका. आणि खरं तर बघायला गेलं तर पॉझिटिव्ह दृष्टिकोनातून पाहिलं तर अपडेट चांगला आहे, कारण आता आपण सगळेजण ओरिजिनल कॉन्टेंट तयार करण्यावर जास्त भर देऊ आणि मग यूट्यूबच्या ज्या प्लॅटफॉर्मवर ना ज्यांच्याकडे खरंच स्किल आहे किंवा जे खरंच काहीतरी व्हॅल्युएबल देऊ शकतात असे यूट्यूबर जास्तीत जास्त असणार आहेत. ही चांगली गोष्ट आहे, है ना. पण व्हिडिओच्या माध्यमातून यूट्यूबला पण एक रिक्वेस्ट करावीशी वाटते की जे नवे यूट्यूबर आहेत, जे खरंच व्हॅल्युएबल कॉन्टेंट देण्याचा प्रयत्न करतात आहे, त्यांच्याकडे नवीन नवीन इक्विपमेंटची कमी असते. म्हणजे जे साहित्य असतं ना, चांगल्या क्वालिटीचा कॅमेरा, चांगल्या क्वालिटीचे मायक्रोफोन किंवा चांगल्या क्वालिटीचं बॅकग्राऊंड, ह्या गोष्टी नसतात, पण त्यांचा कॉन्टेंट एकदम व्हॅल्युएबल असतो. तर अशा लोकांचे व्हिडिओ जरा प्रमोट करावेत यूट्यूबने, की म्हणजे त्यांना थोडासा नव्या यूट्यूबर्सला सपोर्ट भेटेल, त्यांचे चॅनल चांगले ग्रो होतील, लवकर मॉनिटाईज होतील आणि मॉनिटाईज झाले तर असे यूट्यूबर क्रिएटर मोटिवेट होऊन अजून अजून चांगले व्हिडिओज बनवतील, है ना. तर यूट्यूबला रिक्वेस्ट आहे की आमच्यासारख्या छोट्या यूट्यूबर्सचे व्हिडिओज जे आहे तर त्याचं इम्प्रेशन जास्त लोकांपर्यंत पोचवावं यूट्यूबच्या अल्गोरिदमच्या माध्यमातून, है ना. आता काय माहिती <laughs> ही बातमी म्हणजे हा व्हिडिओ खरंच यूट्यूबपर्यंत पोहोचतो की नाही, है ना. पण असो, ही माझी छोटीशी भोळी अपेक्षा सांगितली मी की जे यूट्यूब खर यूट्यूबर खरंच स्वतःचा ओरिजिनल व्हॅल्युएबल कॉन्टेंट तयार करणार आहेत त्यांना यूट्यूबने सपोर्ट करावं, त्यांचं चॅनल मॉनिटाईज होईल किंवा त्यांचे व्हिडिओ, आता हे खरं तर तुम्हाला सांगू का, हे व्हायरल कसं होतं ते मला माहिती नाही, पण अशा लोकांचे व्हिडिओ जर व्हायरल झाले ना तर यूट्यूबला खरं तर अशा गाईडलाईन्स काढण्याची म्हणजे गरजच नाही पडणार, है ना. आपोआपच चांगल्या यूट्यूबर्सचा प्लॅटफॉर्म तयार होईल. तर आजच्यासाठी एवढंच. आणि हां, आजच्यासाठी एवढंच, पण त्याआधी तुमच्या पण चॅनलवर जर असे काही व्हिडिओज असतील तर त्याचं काहीतरी सोल्युशन करा, है ना. आणि आजपासून असे व्हिडिओ बनवू नका. स्वतःचा कॉन्टेंट क्रिएट करण्याची तयारी ठेवा, प्रयत्न करा. एक ना एक दिवस चांगल्या पद्धतीने ग्रो होऊ आपण सगळे. तर आजच्यासाठी एवढंच. Tata, bye bye.